माळशिरस तालुक्यातील तसेच संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचे राजकारण मोहिते पाटील कुटुंबियाभोवती फिरते हे सर्वांनाच ठाऊक आहे. मध्यंतरी मोहिते पाटील राजकीयदृष्ट्या कमजोर झाल्याचे चित्र निर्माण झाले होते. या काळात काही जवळचे सहकारी सुद्धा विरोधात कारवाया करत असल्याचे संपूर्ण राज्याने पाहिले आहे. परंतु मोहिते पाटील यांनी लोकसभेला बंडाचे निशाण फडकवून तुतारी हाती घेत आपली ताकद दाखवून दिली. जवळजवळ 40 वर्षांचा राजकीय संघर्ष संपवून उत्तमराव जानकरांनीही मोहिते पाटलांना साथ दिली. परंतु मोहिते पाटील यांच्या योगदानामुळेच आमदार झालेले रामभाऊ सातपुते यांचे राजकीय गॉडफादर देवेंद्र फडणवीस जरी असले तरी माळशिरस तालुक्याचे खरे राजकीय गॉडफादर मोहिते पाटील आहेत हे रामभाऊंना समजले नसल्याने लोकसभेत त्यांनी मोहिते पाटील यांच्या विरोधात प्रचार यंत्रणा राबवली. त्याचवेळी माढा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी सभेदरम्यान हे बीडचे पार्सल परत बीडला पाठवणार असल्याचे वक्तव्य केले होते.
आपण त्याला निवडून दिला इथनं. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. त्यानं मांडव्यात एक प्रश्न विचारला. मांडव्यात म्हणला, 70-75 वर्षात काय विकास झाला ते मी या 5 वर्षात केला. मी फक्त 2.5 वर्षात केला. हा, मी फक्त एकच उत्तर देतो, दादांच्या सांगण्यावरून इथं जेवढी बसलीत ना त्या सगळ्यांनी एका रात्रीत तुला आमदार केला. आणि तुला एका रात्रीत तुझं पार्सल माघारी बीडला पाठवायचे आमच्या.
यामुळेच रामभाऊंना सध्या राजकीय वनवास भोगावा लागणार असल्याची तसेच उमेदवारीसाठी रामभाऊ वरिष्ठ नेत्यांचे उंबरे झिजवत असल्याची चर्चा तालुक्यात चवीने चर्चिली जात आहे.